हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत फ्रीजचं क्लिनिंग मी कशा पद्धतीने करते. खूप दिवस झालं फ्रीजला अजिबात माझा हातच लागलेला नाही आहे स्वच्छ करण्यासाठी. तर आज फ्रीज मी सकाळपासून बंद केलेला आहे. आज आहे रविवार आणि आता मी तो स्वच्छ करणार आहे. आणि चला तर मग आपण फ्रीज स्वच्छ करायला घेऊया.
तर फ्रेंड्स, हा बघा, हा आहे फ्रीज आणि बर्फ तर एवढा साठला आहे, बाप रे. म्हणजे फ्रीज बंद करायला हवा होता. आमचा बर्फ खूप साठतो, त्यामुळे अधूनमधून मी फ्रीज बंद करत असते. पण ह्या जवळजवळ महिना झाला फ्रीज बंदच केला नव्हता, त्यामुळे इतका बर्फ असा साठला होता ना वरती फ्रीझरमध्ये. हे बघा, एवढे मोठे मोठे असे तुकडे निघत होते ना, आणि मलाच आश्चर्य वाटलं कसं काय राहून गेलं हे माझ्याकडून. त्यामुळे म्हणलं नाही, आता दोन दिवस सुट्टी आली आहे, रविवार सोमवार, तर म्हणलं काहीतरी काम करायलाच पाहिजे यातलं क्लिनिंगचं. तर हे खूप दिवसापासून राहिलेलं होतं, म्हणलं चला काय नाही करून टाकूया. आणि मग असा महिन्यातून एकदा खरं तर करावाच कराय करतेच मी म्हणजे, पण ह्या वेळेला राहून गेलं, त्यामुळे हे अशी परिस्थिती. आणि ते मध्ये व्हिडिओ पाहिलं इंस्टाग्रामवरती, कॉम्प्रेसर गरम होतो मग ते फुटतो, वा बापरे, मी तर इतकी घाबरले. तेव्हापासून मी चांगलंच मनावर घेतलं, फ्रीज बंद ठेवायचा, कंप्रेसर त्याचा जास्त हीट होऊ द्यायचाच नाही. खरंच मी खूपच घाबरले. आणि आता रोज थोडा वेळ तरी मी फ्रीज बंद ठेवणार आहे, जरी उन्हाळा असला तरीसुद्धा. आणि जे फ्रीज असतो ना आपला, तर भिंत आणि फ्रीज ह्याच्यामध्ये सहा ते सात इंच एवढं अंतर पाहिजे. म्हणजे जी हीट जनरेट होते किंवा जी वाफ असते ना, तर ती बाहेर मोकळी पडायला पाहिजे, म्हणजे ते दाबून नाही राहिली पाहिजे. त्यासाठी भिंत आणि फ्रीजमध्ये अंतर पाहिजे. तर बघा तुमचंसुद्धा चेक करा आणि वेळच्या वेळी खरं हे सर्व्हिसिंग वगैरे करून घेतलं पाहिजे. आमच्या फ्रीजला जवळजवळ बारा वर्ष झालेली आहेत, तर आम्ही काही सर्व्हिसिंग वगैरे नाही केलेलं. पण आमचा कॉम्प्रेसर असा मागं ना ओपनच आहे आणि फ्रीज अधूनमधनं मी बंद करते, त्यामुळे एवढं काही त्याचं म्हणजे भीती नाही आहे. आणि हो, जास्त आवाज वगैरे येत असेल ना तरीसुद्धा आपण सर्व्हिसिंगवाल्यांना बोलवलं पाहिजे. म्हणजे आपण इतकं क्लिनिंग वगैरे करतो, स्वच्छ करतो, पांढरा शुभ्र दिसावा, पण ह्या गोष्टींकडे सुद्धा लक्ष देणं महत्त्वाचं आहे. शेवटी ही एक वस्तू आहे, ती पण इलेक्ट्रिक वस्तू, म्हणजे खरं तर अशा गोष्टींकडे आवर्जून आपण ही माहिती पाहिजेच, लक्ष दिलंच पाहिजे. आणि जेव्हापासून मी खरं हे व्हिडिओ पाहिले, मी तर खूपच घाबरलेले आणि म्हणलं फ्रीज तर असतोच आपला बंद अधूनमधून, फक्त ह्या वेळेसच राहिलेला आहे, तर तो पण आता मी बंद ठेवणार आहे. जास्त कॉम्प्रेसर गरम होऊच देणार नाही मी.
आणि एवढी काळजी मी घेणार आहे. आपल्या फॅमिलीसाठी आपण ही काळजी घ्यायलाच पाहिजे. तर बघा, तुमच्याशी बोलता बोलता सगळा माझा फ्रीज स्वच्छ झालेला आहे. पुढे मी तुम्हाला दाखवतेच की कसा पांढरा शुभ्र झालेला आहे फ्रीज. आणि मागून अंतरसुद्धा आहे आमचं, जवळजवळ एक वीत एवढं अंतर आहे भिंत आणि फ्रीजमध्ये, त्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही. तर छान असं झालेलं आहे. ते पुढे स्टिकर वगैरे मुलांनी लावलेले आहेत, ते काही निघत नाही आणि मी काढत पण बसणार नाही कधी ते. तर बघा, छान असा स्वच्छ आमचा फ्रीज झालेला आहे. तुम्हाला मी लाईट लावून दाखवते फ्रीजची. तर बघा, आत्ता मी स्टार्ट केला आहे फ्रीज आणि मस्त असा पांढरा शुभ्र निघाला आहे. तर मी स्वच्छ कशाने केला हे सांगायचं राहिलंच. तर मी काय ते कॉलिन वगैरे ते काही नाही यूज केलं. साधं निरम्याचं पाणी असताना त्यानं एकदा पुसलं आणि नंतर साध्या पाण्याने एकदा पुसून घेतला. छान फ्रीज निघाला. घासणीने वगैरे घासत बसायचं नाही, कारण त्याला स्क्रॅच वगैरे पडण्याची शक्यता असते. तर बघा, छान असा फ्रीज निघाला आणि ज वरचेवर आपलं होतच असतं हे क्लिनिंग, त्यामुळे. आणि हे बघा, केक मी करत होते ना, तर त्याचे कलर्स इसेन्स राहिलेले आहेत. आता हे सगळे एक्सपायरी झालेले आहेत, तर मी कलर्स फक्त ठेवणार आहे आणि इसेन्स सगळे फेकून देणार आहे. खरं जीवावर आले ते फेकायला, पण ते एक्सपायरी डेट झालेली असल्यामुळे आपण ते वापरू पण शकत नाही. आणि केकसुद्धा आता जवळपास म्हणजे बंदच झालेले आहेत करायचे माझे, त्यामुळे मी आता हे सगळं टाकून देणार आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ सांगा मला नक्की कमेंट करून, लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.